नमस्कार मंडळी, मी अमित गुरुजी, Vatvruksh Swami Samarth Jyotish केंद्र यामध्ये आपलं स्वागत करतो. आज आपला दैनिक उपाय आहे की आपल्या कामामधल्या अडचणी दूर व्हाव्यात. कारण की अनेक मंडळी माझ्याकडे येऊन हा प्रश्न विचारतात की गुरुजी, मी कोणतंही काम जेव्हा हातात घेतो तेव्हा ते काम सुरुवातीला चांगली फळं देतं किंवा ते काम सुरुवातीला 90-95% यशस्वी होतं, परंतु शेवटी त्याच्यामध्ये अशा काही समस्या, अशा काही अडचणी निर्माण होतात की त्या कामामध्ये आम्हाला अपयश येतं. त्यामुळे तुमचं काम जलद गतीने पूर्ण व्हावं याकरता एक सोपा उपाय देणार आहे. तो उपाय नक्की ऐका, करून पहा, त्याचे अनुभव कळवायला विसरू नका. तो उपाय अशा पद्धतीने आहे की कोणत्याही शुक्रवारी एका पांढऱ्या कपड्यामध्ये, एका पांढऱ्या वस्त्रामध्ये अख्खे तांदूळ घ्यायचे आहेत आणि हे पांढरं वस्त्र आणि त्याच्यातले तांदूळ वास्तूच्या म्हणजे आपल्या घरातल्या पश्चिम दिशेला बांधून ठेवायचे आहेत. प्रत्येक महिन्याला हे तांदूळ बदलायचे आहेत, जुने तांदूळ पाण्यात विसर्जन करायचे आहेत आणि आपलं काम जेव्हा पूर्ण होईल तेव्हा ते पांढरं वस्त्र आणि त्यातील तांदूळ पाण्यामध्ये विसर्जन करायचे आहेत. हा सोपा आणि साधा उपाय नक्की करून पहा, तुमच्या कामातले अडथळे निश्चित स्वरूपात दूर होतील. श्री स्वामी समर्थ.